नमस्कार, मी देश बोरगरे. आपण सायंकाळचं बातमीपत्र पाहत आहे. दिवसभरातील सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा या बातमीपत्रामध्ये आढावा घेणार आहोत. सुरुवात करणार आहोत महत्त्वाच्या बातमीनं. परवानगी नसताना देखील मविआनं आज आंदोलन केलं. गेटवे ऑफ इंडियावरती पवार, उद्धव आणि पटोले हे आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. मविआनं आज महायुती विरोधात हे आंदोलन केलं आणि यामध्ये शरद पवार, उद्धव आणि नाना पटोले हे सहभागी झालेले होते. हे दृश्य आपण स्क्रीनवरती पाहतोय. मविआनं आज महायुती विरोधात हे आंदोलन केलं. विविध ठिकाणी याचे पडसाद देखील उमटले आणि मविआच्या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी महायुतीने देखील विविध ठिकाणी आंदोलन केलं. शिवराय पुतळा प्रकरणी महाविकास आघाडीनं महायुती सरकारवर आरोप केलेले आहेत आणि त्याच घटनेच्या निषेधार्थ आज मविआनं हे मुंबईमध्ये आंदोलन केलं.